प्रक्षोभक भाषणाला बळी पडू नका, आपली फरफट होऊन देऊ नका.
त्यांचीच फरफट कसली चालली अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलं. मला बसू द्या, मला बसू द्या, मला बसू द्या, मागं गाडीत ते घुसू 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 बघायला लागले.
वाचाळवीरांची संख्या कशी वाढलेली आहे, परंतु काही जण टोकाचं बोलताय, मुंबई मध्ये येण्याची भाषा करताय. जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला त्याचा मुलाहिजा ठेवायचा नाही.
अरे लका अजित दादा, काय लका का अवस्था करून घेतली. महाराष्ट्र घाबरत होता, पवार साहेबाच्या नावानं खात होता.
अजित पवार यांनी एका भाषणादरम्यान म्हणाले होते की हल्ली वाचाळवीरांची संख्या खूप वाढली आहे, त्यांच्या नादी लागू नका, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, नाहीतर तुमची फरफट होईल. काही जण मुंबईत येण्याची भाषा करताय, जर कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला तर त्याचा मुलाहिजा ठेवायचा नाही. अजित पवारांच्या याच टीकेला एका मराठा आंदोलकाने चांगलाच पलटवार करताना अजित पवारांना निब्बार धुतलं. अरे लेका अजित पवार, काकाच्या जीवावर जगणारा तू, आज तुझी काय अवस्था करून ठेवली तू. कारवाईच्या भीतीने भाजपच्या बिळात जाऊन बसला तू, तू आम्हाला शिकवणार का, असं म्हणत आंदोलकाने अजित पवारांचा चांगलाच समाचार घेतला. पाहूया तो व्हिडिओ.
त्यांचीच फरफट कसली चालली अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलं. मला बसू द्या, मला बसू द्या, मला बसू द्या, मागं गाडीत ते घुसू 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 बघायला लागले. अरे लका अजित दादा, काय लका का अवस्था करून घेतली. महाराष्ट्र घाबरत होता, पवार साहेबाच्या नावानं खात होता. अहो तुम्ही लका मराठ्यांचं मराठ्यांचं जाती जन्मण्याचा अभिमान बाळगा. आले गेल्याचे आपण नाही, दुसऱ्याचं इमान वरून गेलेलं नाही आपल्यावरनं. म्हणून अजित दादाने मराठ्यांचा नाद करू नये. तुमचा टांगा पलटी घोडा फरार केल्याशिवाय आम्ही राहणार. मराठा मराठा चहू बाजूंनी मुंबईत मराठा समाज धडक देणार आहे. आणि मुंबईच्या तीन बाजूनं पुन्हा समुद्र आहे, कुठं जाणार? म्हणून या राज्यकर्त्यांनी लक्षात घ्यावं. आणि फरफट व्हायची जी भाषा अजितदादा वगैरे करतात का नाही, त्यांना एक लक्षात येत नाही की जोपर्यंत समाज सत्ता मानतो तोपर्यंत त्या सत्तेला अर्थ असतोय. अरे आम्ही तुझ्या मागं लागल्यावर बाबा हो तुम्ही जाचाल कुठं? तुमचे कारखाने बुडीत निघाले, तुमच्यावर ईडीच्या धाडी पडायल्या, म्हणून तुम्ही कुणाच्या तरी पदराच्या आड चाललाय. आण लकाच्यानो आम्ही मराठी आहे म्हणून तुम्हाला किंमत आहे. अहो जर आरक्षण नाही दिलं, कंडिशनल आहे, जर आम्हाला आरक्षण नाही दिलं तर ह्या लोकांना त्यांची काय लायकी असती हे मराठा समाज दाखवून देणार आहे. आम्ही त्यांच्या घरोघरी जाऊन पाया पडू. तुम्ही जर आरक्षण दिलं तर त्यांना मतदान टाका म्हणून, आणि जर तुम्ही नाही दिलं तर ह्यांच्या घरोघरी पाया पडून सांगतो की ह्या कडूची ह्याला लायकी दाखवायची आपल्याला, ह्याला काय मतदान द्यायचं. नुसत्या आरक्षणावरनं तुम्ही समाजा समाजामध्ये भेद निर्माण करणार असाल तर तुमच्या एवढे पाताळतंत्री माणसं नाही ते, आणि तुम्हाला पायाखाली घेतल्याशिवाय हा बळीराजा शेतकरी समाज, मराठा समाज तुम्हाला पायाखाली घेईल आणि पाताळात घालेल एवढं निश्चित आहे.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.